परिचय देतो. मी संजय मल्लू काईतवाड, राहणार बोरगडी, तालुका हिमायतनगर इथला एक सामान्य कुटुंबातला शिवसैनिक आहे. आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे आणि विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब, आपले हिंगोली लोकसभेचे लाडके खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब, जिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे यांनी माझ्यावर जे तालुका प्रमुख पदाची जबाबदारी ज टाकली, विश्वास दाखवला, त्या विश्वासाला शंभर टक्के सर्व शिवसैनिकाला सोबत घेऊन न्याय देण्याचा प्रयत्न करेल. आणि सर्वप्रथम आपल्या शिवसेनेचं एक ब्रीद आहे, वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण. त्या ब्रीद ब्रीद समोर ठेवून आज जी पक्षाची पडझड झाली आहे, बऱ्याच प्रमाणात सत्ताधारी पक्षाकडे शिवसैनिक गेलेले आहेत, पण जे हाडामासाचा बाळासाहेबाला मानणारा शिवसैनिक आहे, आजही तो बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांच्यासोबतच आहे. आणि या सर्व शिवसैनिकाला घेऊन गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक या पद्धतीने पक्षाची पुनर्बांधणी करून येणाऱ्या काळामध्ये पक्षाला बळकटी देण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. येणारी उदाहरणार्थ ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, नगरपंचायतचे इलेक्शन असो, सर्व इलेक्शनमध्ये पक्षाला जास्तीत जास्त कसं यश संपादित करता येते त्यासाठी रात्रंदिवस तळमळीने पक्ष सर्व माजी शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक सर्वांना सोबत घेऊन पक्षाची बांधणी करून पक्षाला यश संपादन करून देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि तसं पाहिलं तर मी माझी पार्श्वभूमी काय म्हणजे राजकारणामध्ये मी मी काय घराणेशाहीतून आलेला नाही. वयाच्या अठराव्या वर्षापासून बाळासाहेबांनी विच बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन शिवसेना संघटनेमध्ये मी काम करतो आणि युवा सेनेचा शाखा प्रमुख, त्याच्यानंतर फादरवाडीचा शाखा प्रमुख, गणप्रमुख, विभाग प्रमुख, तालुका संघटक ते आता तालुका प्रमुख, ही जी माझ्यावर मोठी जबाबदारी टाकली आहे त्या जबाबदारीला जो विश्वास दाखवला माझ्यावर सर्व प्रमुखांनी, त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही आणि पक्षाला येणाऱ्या काळामध्ये घवघवीत यश संपादित करून देऊ, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
दोन जिल्हा
जिल्हा परिषद आणि चार पंचायत समिती गट आहेत. तसं पाहिलं तर आमचा छोटा तालुका आहे, एकूण बावन्न ग्रामपंचायत, त्रेसष्ट छोटे मोठे खेडे आणि प्रत्येक खेड्यामध्ये आजही शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबतच आहे. आणि येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती असो, त्याच्यामध्ये सरसम हा शिवसेनेचा बालेकिल्ला, जिल्हा परिषद बालेकिल्ला समजला जातो. आणि पंचायत समितीवर सुद्धा यापूर्वी आमची शिवसेनेचे पंचायत समिती सदस्य निवडून गेलेले आहेत. आजही तुम्हाला आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये हिमायतनगर पंचायत समितीवर असो, जिल्हा परिषदवर असो, शिवसेनेचा भगवा तेवढ्याच डोलाने फडकण्याचे शंभर टक्के गॅरंटी देतो.